जय शिवराय मित्रांनो, महाराष्ट्रातलेच नाही तर देशभरातून कित्येक सारे व्यक्ती हे किल्ले शिवनेरीवरती येतात. तेथील सुंदर दरवाजे बघतात, पाण्याची टाकी बघतात, झाडे झुडपांच्या गारवाचा आनंद घेतात, महाराजांचे जन्म ठिकाण तर आवर्जून बघता. परंतु किल्ल्यावरील असं एक महत्वाचं ठिकाण, ती वस्तू म्हणजे ती आपल्याला आठवण करून देते की आपल्या कोळी बांधवांच्या बलिदानाची, त्यांच्या शौर्याची, आणि त्या वस्तूला खूप कमी लोक तिथे जाऊन बघतात. तर मित्रांनो, ह्या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण त्याच वस्तूची माहिती जाणून घेणार आहोत, त्या वस्तूला आपण बघणार आहोत. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघायचं आणि व्हिडिओ जर कधी आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा नक्कीच करायचं आहे.
डाव्या हाताने एक असं प्लेन एरियामध्ये चालत गेलं तर तिकडे आपल्याला महाराजांचं हे दिसेल, बर्थप्लेस वगैरे. आणि ईदगाह हा इथनं वरती, इथनं जायचं आहे आपल्याला. वरती गेल्यानंतर आहे ना जी वास्तू आहे तिचं सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. जे तुम्हाला मी अगोदर पण म्हटलो की काहीतरी नवीन आहे, जे मागच्या वेळेस आपल्याकडनं सुटलं होतं ते आपल्याला ह्या वेळेस बघायचं आहे. इथनं मस्तपैकी शिव जन्मस्थळ दिसतंय, ती इमारत दिसते का तीच, तिथं जायचं इथनं फिरून. हा परिसर बघा, वाव, सुंदर, अति सुंदर. भले रात्री गेल्यावरती पाय वगैरे का दुखाना, पण जो काही किल्ले फिरतानाचा आनंद आहे अप्रतिम, ते फक्त भावनात्मक पाहिजे. आपण वरती टॉपवरती आलोय, इथं मस्तपैकी काम वगैरे चालू आहे, त्याचे सामान वगैरे पडलेले. हे बघा, आता आपण म्हणजे खालून जो फ्लॅट मार्ग जाणार होतो ना, म्हणजे बालेकिल्लाच, तर तो फक्त क्रॉस करतोय. चला आता थोडंसंच पुढं आल्यानंतर नाही का ही ईदगाह आपल्याला लागते. आणि ही समोर जी वस्तू दिसते ना तिच्याबद्दल मला तुम्हाला खास सांगायचं आहे. चल चला आता तिच्याबद्दल थोडंसं आपण नाही का जाणून घेऊया. इथं परत जे आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया आहे त्यांच्यावर सूचना फलक आहे.
वाचायचं असलं तर
म्हणजे ती गोष्ट जवळपास म्हणजे सोळाशे पन्नासची, त्यावेळेस नाही का किल्ल्यावरील काही जे कोळी लोक होते त्यांनी नाही का जे मुघल होते त्यांच्या विरुद्ध उद्रेक केला आणि उद्रेक केला आणि ते मोगलांनी नाही का मोडून काढला. तर मोडून काढला तर त्यांच्या पूर्ण इथं कत्तल वगैरे केली. तर कत्तल वगैरे केलेली असल्यामुळे नाही का ही वास्तू इथं बांधण्यात आली की जेणेकरून नंतर कोणीही इथं उद्रेक वगैरे करू नये म्हणून. म्हणजे थोडक्यात सांगायचं तात्पर्य म्हणजे असं की ही जी वस्तू आहे त्यांनी तर काहीही कारणाने बांधलेली असू द्या, परंतु आज ही आपल्याला आठवण करून देते का हे काही कोळी बांधव सुद्धा होते, त्यांनी सुद्धा या मोगलांना नाही का हकलण्यासाठी एक प्रयत्न केला होता. तो प्रयत्न फसला जरूर, परंतु प्रयत्न मात्र नक्कीच केला होता. तर एक छोटीशी श्रद्धांजली म्हणून का होईना इथं आता यायचं, दर्शन वगैरे घ्यायचं आणि नाही की इथनं चालायचं. चला बघा तुम्ही ह्या वास्तूच्या वरती थोडं बघा, ही डिझाईन वगैरे कसं आहे. आणि मेन तुम्हाला दाखवायचं आहे ते म्हणजे नाही का हे बघा काहीतरी लिहिलेलं सुद्धा आपल्याला इथं दिसतंय. हे बघा तुम्ही बघू शकता. जर कधी कोणाला याबद्दल माहिती असेल तर मला प्लीज सांगा. आणि हे बघा तुम्ही शिल्प वगैरे कसे काढले, फुलं वगैरे काढलेले. चला आता खास आपल्याला ही वास्तू इथं बघायची होती, त्यासाठी आपण आलेलो होतो. आता आपण जाऊया शिव जन्मस्थळाकडे.
हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसतात तर ते बघा आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी दहा वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोड.